राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
पनवेल महापालिकेची निवडणूक येत्या पंधरा तारखेला आहे. कामोठ्यामध्ये कशा प्रकारचा उमेदवारांचा घरोघरी प्रचार आहे आणि जनतेचा कशा प्रकारे प्रतिसाद लाभत आहे?
कामोठ्यामध्ये आज महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीतर्फे अकरा उमेदवार रिंगणात आहेत आणि अतिशय उत्तमरित्या त्यांचा प्रचार सुरू आहे. लोकांचा प्रतिसाद देखील उत्तम मिळत आहे. जसे की आपण पाहिलं असेल की मागील निवडणुकीमध्ये अकरापैकी नऊ उमेदवार हे कामोठ्यातून भाजपचे निवडून गेले होते आणि उर्वरित दोन जे विरोधी पक्षाचे निवडून आले होते ते देखील कालांतराने भाजपमध्ये प्रवेश करते झाले होते. असे अकरा उमेदवार भाजपचे आज कामोठ्यामध्ये कार्यरत असून त्या सोबतीला विजय चिपळेकर हे आमचे कॉपमधून नगरसेवक झाले. त्यामुळे बारा नगरसेवक ज्या ठिकाणी एकत्र काम करत आहेत त्या ठिकाणी निश्चितच लोकांमध्ये त्यांनी प्रचंड काम केलेलं आहे. महापालिकेचा निधी हा मोठ्या प्रमाणात कामोठ्यामध्ये ते आणण्यात यशस्वी झालेले आहेत आणि विविध विकास कामे त्या नगरसेवकांच्या मार्फत कामोठ्यामध्ये आज मितीस झालेली आपण सर्व पाहत आहोत. थोडक्यात कामोठ्यामध्ये हे सर्व कामं पाहता या नगरसेवकांना उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी लाभत आहे. लोकांचं प्रेम देखील लाभत आहे. सोसायट्या सोसायट्यांमधून जी प्रचार रॅली आमच्या सुरू आहेत त्यांना नागरिक उत्स्फूर्त प्रतिसाद देत असल्याचं दिसत आहे.
एकूणच सर्व कामोठ्याचे तुम्ही गणित मांडलं, परंतु बाराची प्रभाग बाराची जबाबदारी आपण स्वीकारलेली आहे. सर्व उमेदवारांना निवडून आणण्यासाठी आपण प्रयत्न केला. प्रभाग बारामध्ये कशा प्रकारची वस्तू?
प्रभाग बारा तर अतिशय सुकर आहे. आपल्याला कल्पना असेल की प्रभाग बारामध्ये आमचे चार उमेदवार आज उभे आहेत. प्रभाकर कांबळे, विद्याताई तामखेडे, कुसुमताई म्हात्रे आणि दिलीप बाळाराम पाटील हे चारही उमेदवार एकत्रितरित्या आज बारामध्ये प्रचारार्थ फिरत आहेत. आणि कामोठ्यामध्ये जी कामं झाली, जसे की आज रस्त्याचं काम चालू आहे, स्मशानभूमीचं नूतनीकरण असेल, गा कामोठे गावामधली कॉन्क्रिटीकरण असेल, पाण्याच्या दोन टाक्या असतील वा प पथदिवे असतील, गार्डन्स असतील, तर अतिशय सुशोभित असेल, सुसज्ज असं बारामधलं गार्डन असेल, तर अशी विविध कामं आमच्या नगरसेवकांनी केल्या. आम्हाला निश्चित त्याचा अभिमान आहे आणि लोकंसुद्धा त्यांचं कौतुक करत आहेत. आज एक संपूर्ण नेटवर्क कार्यकर्त्यांचं या सोसायट्यांमधून.
भविष्यात कुठल्या प्रकारची कामं जनतेला मार्गी लावाल आणि एक कामोठा एक आगळे वेगळे शहर म्हणून ओळख.
निश्चित जसं आत्ता सांगितलं की सुसज्ज असं गार्डन बारामध्येच आमच्या प्रभाग बारामध्ये सेक्टर वीसमध्ये आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही पालिकेची सुसज्ज अशी बिल्डिंग ही आमच्या बारा प्रभागातच कामोठ्याची वॉर्ड ऑफिस तयार झालेलं आहे आणि नुकताच त्याचं लोकार्पण देखील झालेलं आहे. त्याचप्रमाणे मच्छी मार्केट होते होणार आहेत येणाऱ्या काळात, भाजी मार्केट होणार आहेत. एक सुसज्ज फायर स्टेशन जे कामोठ्याला फार गरजेचं आहे, आम्ही सर्व मंडळींनी त्याचा नेहमी पाठपुरावा केला, ते देखील मंजूर होऊन त्याचं देखील टेंडर झालेलं आहे. येणाऱ्या काळात आम्हाला कामोठ्यासाठी एक नाट्यगृहाचा प्लॉट सिडकोने रिझर्व्ह ठेवलेला आहे. तो नाट्यगृहाचा प्लॉट देखील लवकरात लवकर हस्तांतरित करून त्या ठिकाणी सुसज्ज नाट्यगृह किंवा एक एंटरटेनमेंटसाठी सभागृह असं असायला हवं. त्याचप्रमाणे आम्हाला सिडकोनी नुकताच हस्तांतरित करून समाजसेवा केंद्र दिलेलं आहे, जे आता आरोग्य विभाग वापरत आहे. पालिकेची जशी बिल्डिंग तयार होईल तसं हे आरोग्य विभागाचं सर्व कामकाज हा तिकडे जाईल आणि आम्हाला ते सदर समाजसेवा केंद्र हस्तांतरित होईल आणि जनतेला ते देखील खुलं होईल, त्या दृष्टीने आम्ही देखील प्रयत्न करत आहोत. त्याचप्रमाणे कामोठ्यामध्ये एंट्री पॉईंटला प्रचंड गर्दी होत असते, गाड्यांची ट्रॅफिक होत असते. त्या ठिकाणी एक पॅरलल रोड आहे, तो जव्हारमध्ये काही ठिकाणी अतिक्रमित होऊन अडवला आहे असं आमचं म्हणणं आहे. तो देखील लवकरात खुला करून आम्हाला एक पॅरलल रोड मिळेल आणि कामोठ्यातली ट्रॅफिक देखील कमी होईल, असे देखील आमचे प्रयत्न असणार आहेत. त्याचप्रमाणे पाण्यासाठी देखील नियोजन आहे. पाण्याची एक टाकी सेक्टर एकवीसमध्ये नव्याने बांधण्यात आलेली आहे. पाण्याचा फ्लो हा जेव्हा डिस्ट्रीब्युशन होतो त्यावेळी त्याचा प्रेशर पुढच्या सेक्टर्समध्ये ड्रॉप होतो आणि त्यामुळे आम्हाला त्या साईडला पाणी देताना दिक्कत येतात किंवा लोकांना पाणी मिळत नाही. पण येणाऱ्या काळात ती टाकी देखील कार्यान्वित होईल आणि कामोठ्याचा पाणी पुरवठा देखील सुरू होतील असा आम्हाला विश्वास आहे.
अकराच्या अकरा उमेदवार निवडून येण्यासाठी जनतेला आपण काय आवाहन करा?
जनतेला आमचं आव्हान आहेच की आपल्या सेवेत हे अकरा उमेदवार जे आहेत भाजपने दिलेले, आमचे नेते लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, आमचे लोकप्रिय आमदार श्री प्रशांत शेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे अकरा नगरसेवकांनी जे धडाडीने आजपर्यंत कार्य केलं आहे, लोक त्यांना घरोघरी आज त्यांची ओळख आहे, त्यांच्या कार्याची ओळख आहे. पलीकडे विरोधी पक्षामध्ये दोन चार अपवाद वगळता सर्व नवखे उमेदवार उभे आहेत, ज्यांचं कार्य देखील लोकांना माहीत नाही, ते अद्यापपर्यंत कार्यरत देखील नाही, ते येणाऱ्या काळात कार्यरत होतील, परंतु आज त्यांच्या समोर भाजपने एक तगडं आव्हान त्यांच्यासमोर उभं केलं आहे आणि निश्चित आमचे सर्व नगरसेवक अकराच्या अकरा कामोठ्यातून निवडून येतील यावर आमचा ठाम विश्वास आहे.